मित्रांनो, काजू हे केवळ चवीलाच उत्कृष्ट नाही तर आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर आहे. रोज मर्यादित प्रमाणात काजू खाल्ल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. चला तर मग आज काजू खाण्याचे अद्भुत फायदे जाणून घेऊया. नंबर एक, हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम. काजूमध्ये मोनो अनसॅच्युरेटेड आणि पॉली अनसॅच्युरेटेड सारखे चांगले फॅट्स असतात. हे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्यात मदत करतात. यामुळे हृदयविकाराचा आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. नंबर दोन, हाडांना मजबूती मिळते. काजूमध्ये मॅग्नेशियम, मॅंगनीज आणि तांबे यासारखी खनिजे मुबलक प्रमाणात असतात, जी हाडांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. मॅग्नेशियममुळे हाडांची रचना सुधारते आणि तांबे हाडांना लवचिक ठेवण्यास मदत करते. नंबर तीन, डोळ्यांचे आरोग्य सुधारते. काजूमध्ये ल्युटीन आणि झेक्सॅन्थिन नावाचे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतात. हे अँटीऑक्सिडंट्स डोळ्यांना हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून वाचवतात आणि वय संबंधित डोळ्यांच्या समस्यांचा धोका कमी करतात. नंबर चार, रक्तासाठी फायदेशीर. काजूमध्ये लोह आणि तांबे भरपूर प्रमाणात असते. लोह शरीरातील रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमिया दूर करते, तर तांबे लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी आवश्यक असते. यामुळे रक्तभिसरण सुरळीत राहते. नंबर पाच, त्वचा आणि केसांसाठी गुणकारी. काजूमध्ये असलेले तांबे हे त्वचा आणि केसांच्या रंगासाठी जबाबदार असलेल्या मेलानिन नावाच्या रंगद्रव्याच्या निर्मितीसाठी आवश्यक असते. यातील अँटीऑक्सिडंट त्वचेला फ्री रॅडिकल्सपासून वाचवून अकाली वृद्धत्व रोखतात. नंबर सहा, पचनक्रिया सुधारते. काजूमध्ये आहारातील फायबर चांगल्या प्रमाणात असते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्या दूर होतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इतर ड्रायफ्रूट्सविषयी माहिती करून घेण्यासाठी चॅनलला भेट द्या. तोपर्यंत काळजी घ्या, निरोगी.